आज खासदार संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. भाजपनं याच पुस्तकाला प्रत्युत्तर म्हणून किंगमेकर क्रॉनिकल, वसुली आणि घोटाळ्यांचं पर्व हे पुस्तक प्रकाशन केलं. नेमकं काय आहे या कादंबरीमध्ये जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधी revti हिंगवे यांनी.
शिवसेने नेते संजय राऊत यांनी आज एक पुस्तक प्रकाशन केलं, त्याचं नाव आहे नरकातले स्वर्ग. आणि त्यानंतर एक काहीसं प्रतिउत्तर आपण म्हणलं तर चालेल, त्याला एक प्रत्युत्तर म्हणून किंगमेकर क्रॉनिकल नावाचं एक पुस्तक विनायक आंबेकर यांनी लिहिलेलं आहे. तर नक्की या कादंबरीमध्ये काय आहे, प्रत्युत्तर का म्हणलं तर चालेल, हे जाणून घेण्यासाठी आत्ता माझ्यासोबत विनायक आंबेकर जी आहेत. सर, एक तर सगळ्यात पहिले तुमचं अभिनंदन या कादंबरीसाठी. आता मला सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं आहे की नक्की काय आहे या कादंबरीमध्ये?
एकतर आपण जे म्हटलं की प्रतिउत्तर आहे, असं प्रतिउत्तर नक्कीच नाही आहे. हा एक घटनाक्रम आहे जो कोरोना काळातला घटनाक्रम आहे. त्याच्यामध्ये काही घोटाळे झाले हे सगळ्या जनतेला माहिती आहे. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं की जनतेसमोर ज्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये मी मगाशी म्हटलं तसं read between the line and fill in the gaps या जनतेसमोर कधी येत नाहीत आणि मग त्या घटनांचा योग्य अन्वयार्थ घटना या जनतेला लावता येत नाही. तर त्यामुळे अशा ज्या घटना होत्या त्याच्यामागे कुणाची महत्त्वाकांक्षा होती, ती कुठली होती, त्यानंतर कोण कोण सहभागी होतं, त्याच्यामध्ये त्यांचा मोटिव्ह काय होता, या सगळ्या गोष्टी जनतेसमोर याव्या म्हणून मुद्दामून फिक्शन स्वरूपात हे मी लिहिलेलं आहे. आणि याचा मुख्य उद्देश आहे जनतेला अधिक अवेअर करणं, हाच उद्देश आहे याचा.
कादंबरीमधल्या एक अशी कुठली घटना आहे किंवा एक असा कुठला किस्सा आहे की जे जनतेसमोर आवर्जून यायला पाहिजे किंवा आवर्जून ते लोकांनी वाचलं पाहिजे?
उखाड दिया नावाचं एक वाक्य आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलेलं आहे. एका अभिनेत्रीच्या घरावरती मोठी ॲक्शन करण्यात आली आणि त्या ॲक्शनला डिफेंड एक पत्रकार करतो, हे सगळ्याच पत्रकारांना फार मोठं आश्चर्य वाटलेलं होतं. आणि ते सुद्धा अशा असभ्य भाषेत करतो की उखाड दिया. आणि त्याच्या पुढची जी वाक्य होती की महाराष्ट्र हा आमचा आहे आणि हे बाहेरचे लोक इथे येऊन पैसे कमवतात आणि महाराष्ट्राच्या सत्तेला किंवा महाराष्ट्राच्या मालकांना एका अर्थाने चॅलेंज करतात, हे कभी नाही होगा, हमने उनको उखाड दिया, हे जे वाक्य होतं ते जनतेने जरूर वाचावं.
नक्कीच आपण जसं बघितलं की किंग मेकर या पुस्तकातनं खरं तर जसं सरांनी पण उल्लेख केला आहे, त्यांनी एकाच वाक्यात एवढं एखाद्याला टोला बसेल असं काहीतरी त्यांनी सांगितलं. त्यासोबतच जसं त्यांनी एका गोष्टीचा उल्लेख केला की जरी फिक्शनल ही असली, काल्पनिक असली तरी संदर्भ त्याला सत्य घटनेतले आहेत. तर नक्की आवर्जून या सगळ्यांनी वाचलं पाहिजे खरं तर, कारण ह्यातले अनेक गोष्टी आहेत जे तुमच्यासमोर अत्यंत धक्कादायक उलगडे हे करतील. NDTV मराठीसाठी revti हिंगवे, पुणे.